म्हसवड पोलिसांची मोठी कारवाई, जुगार अड्ड्यावर छापा मारत अकरा जणांना अटक. म्हसवड पोलिसांनी पुन्हा एकदा अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई करत वरकुटे मलवडी येथील जुगार अड्ड्यावर छापा मारला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी सदर कारवाई करत एकूण तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपये किमतीचा जुगार साहित्य, रोख रक्कम व मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त केला असून अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई मौजे वरकुटे मलवडी, तालुका माण इथं सिद्धार्थ बनसोडे यांच्या घराच्या आडोशाला सुरू असलेल्या तीन पत्त्याच्या जुगार खेळावर करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं अशी: कबीर विठ्ठल बनसोडे, अर्जुन सर्जेराव यादव, सचिन अंकुश यादव, गणेश दिगंबर बनसोडे, विजय भानुदास जगताप, विकास हरी यादव, नानासो रामचंद्र मंडले, बाळासाहेब रावसाहेब मिसाळ, संभाजी मल्हारी मंडले, सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे, शिवाजी राम मिसाळ. सर्व आरोपी वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील रहिवासी आहेत. ही कामगिरी पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे. कारवाईत सहभाग असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार: सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, देवानंद खाडे, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, सतीश जाधव, श्रीकांत सुद्रिक, अमर नारनवर. म्हसवड पोलिसांच्या या धडक कारवाईनं गावात खळबळ उडाली असून अवैध जुगार धंद्यांवर वचक बसेल अशी प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटत आहे. Apala avaj news, Mahesh Shinde Patil, Dahiwadi.